पद्धतीने राज्यात विस्तार जो आहे तो अचानक झालेला पाहायला मिळाला आणि वेगळेच मंत्री जे आहेत ते दावेदार ठरलेला पाहायला मिळाले. काय वाटतं, आता घटक पक्षांचा विचार केला जाईल का? कारण तीस एकोणतीस जवळपास कॅबिनेट मंत्री झाले.
काय आहे की मी पहिल्यांदा देवेंद्रजींचं अभिनंदन करतो की जे भल्या भल्यांना जमलं नाही ते खऱ्या अर्थानं त्यांनी करून दाखवलं. कारण आज सगळे सरदार सैरवैर झालेले आहेत हे महाराष्ट्रानं बघितलं आणि सरदारांचा सेनापती जसा एखादं युद्ध हरल्यावर पळून जावावा आणि लपायची जागा शोधावा तसा त्यांचा सेनापती आदरणीय पवार साहेबजी मी पळून जाताना पाहिले आणि जनतेला सांगायला लागले वरडून की मला आता लपायला जागा द्या, लपायला जागा द्या. आतापर्यंत सरदारांच्या जीवावर राज्य करत होता, आता जनतेच्या दारात तुम्ही तुम्हाला यावं लागलं. ही खऱ्या अर्थानं तुम्ही केलेल्या पापाची प्रायश्चित आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
सदाभाऊ या
आता सरकारमध्ये जे आले, महायुतीमध्ये आले त्यांचं आम्ही स्वागत करतो.
पुढे बघा.
पाहुण्यांना पहिल्यांदा जेवायला वाढायचं असतं, गावगाड्यातली रीत असते. आता पाहुण्यांना पहिल्या पंक्तीला बसवलंय, जेवायला वाढलंय, आता घरच्यांना वाढतील असं घरच्यांनी बी अपेक्षा धरून आपलं खुश राहायचं.
पण घरच्यांच्या आधी पाहुण्यांना पाहुण्यांना संधी मिळाली.
सदाभाऊ यामध्ये सदाभाऊ
कसं आहे, पाहुणा रुसू नये, नावं ठेवत जाऊ नये म्हणून पहिल्यांदा पाहुण्याला वाढायचं असतं. आता वाढलंय पाहुण्याला, आता बघूया घरच्याकडे कवा ध्यान जातंय.
काय वाटतं, न्याय मिळेल?
सदाभाऊ तुम्ही सरदार आणि सरदार आणि सरदार आणि सेनापतीचा उल्लेख केला, यामध्ये सरदार कोण आणि सेनापती कोण?
हा, माझी भाषा रोखठोक असते, कारण राष्ट्रवादी हा सरदारांचा पक्ष होता हे मी पहिल्यापासून बोलत आलो, आजही मी बोलत आहे. आणि सरदार सैरवैर झालं हे महाराष्ट्रानं पाहिलंय, जे पाहिलंय तुम्ही दाखवलंय ते मी सांगतोय.
याच्यामध्ये एकंदरीत आपण बघतोय देवेंद्र फडणवीसांची भूमिका फार क्रिटिकल किंवा एकंदरीत महत्वाची होती, त्या नेतृत्वाकडे कसं बघताय?
हा,
देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाकडे एकंदरीत हा जो घटनाक्रम बघतोय आपण सागर बंगल्याच्या मध्ये घडला असं म्हणताय.
जे भल्या भल्यांना महाराष्ट्रामध्ये जमलं नाही ते करून देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वानं दाखवलं. आणि निश्चितपणानं गावगाडा जर सन्मानानं उभा राहायचा असेल तर काही व्यवस्था आपल्याला संपवाव्या लागतील आणि त्या व्यवस्था संपवण्याचं काम खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांचं स्वागत करत आहे. कारण वसंतदादा पाटलांच्या पासून आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून सगळा राजकारणाचा जर आलेख बघितला तर एका व्यक्तिमत्वाला या राज्यामध्ये असं वाटत होतं की हाम करो सो कायदा, आम्ही करल तेच होणार. ही जी काही मानसिकता होती ती मानसिकता पुसण्याचं काम खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे.
तुम्ही आज खासदार अमोल कोल्हेंच्या खासदारकीवरून टीका केली आहे, नेमकं काय म्हणणं आहे तुमच्या ट्विटच्या माध्यमातून?
नाही, अमोल कोल्हे हे मोठे कलाकार आहेत, विद्वान माणूस आहेत. शपथविधीला आले, परत पवारांच्या भेटीला गेले आणि त्यांना आत्मक्लेश झाला आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिला. आता राजीनामा लोकसभेच्या अध्यक्षांच्याकडे द्यायचा असतो, ते त्यांना ते कसे काय विसरले मला कळत नाही. पण दिला राजीनामा तर तिकडे द्यावा.